आम्ही गेलतो देगावच्या मैदानाला निशाण घेऊन. आदत बैल मैदान होतं. आमच्या गावची काल छबी नव्हता, आज खेळणं होतं, तरी यात्रा सोडून गेले. गट पास केला निशाणनं, आणली मार्किंगला गाडी. बघा, एखाद्या नटीने जरी बोलावलं असतं भेटायला यात्रे दिवशी तरी आम्ही गेलो नसतो, पण काय बैलासाठी आलो शेवटी. काही शेजारीच गाव आहे चार किलोमीटरवर. गट काढला की आम्ही खोंड बांधून गेलो घरी. म्हटलं आता सीमेलाच यावं डायरेक्ट. मार्किंगही केलं. चला म्हणलं जाऊया, बैलाला पाणी बिणी करून आपलं बांधूया तिथं. सगळी पोरं खुश झाली ती गट पास केला म्हणून. ही काय चिंग्या तर काल गुलालात लांगला आहे, आंघोळ केली तरी निघाला नाही गुलाल. म्हणलं आज गुलाल झाला तर लय भारी होईल. ह्यो निनामचा खोंड आहे, जीवन ड्रायव्हर ग्रुपचा राजा. सीमेला गाडी बघा चांगली गेली. म्हणलं लागती वाटतं गाडी. एक नंबर पाळली खाल्लं लागली गाडी. बघा यात्रे दिवशी काल आमचा गुलाल होता छबिनेचा, आज पण गुलाल आहे. म्हणलं एक नंबर काम झालं. लाखात भारी आमच्यासाठी आमचीच बैल भारी. चांगला पळाला हो आदत राजा. दिसतोय लहान पण पळणं एक नंबर आहे त्याला. बरं झालं म्हणलं नशीब यात्राला दांडी देऊन काहीतरी गुलाल झाला. पोरं खुश सगळी. म्हणलं आता नवे कपडे रंगते ती वाटतं आज लय. आता बघू म्हणलं किती करतोय फायनलला. फायनलला काय गाडी बाहेर नाही लागली आपली. बघा ही कार्यकर्ते आपल्या गाडी असली की येते तीच सगळी बसलेली इथं. चला म्हणलं सोडा. ही काय जीवन ड्रायव्हर चिकिया, शुभम ड्रायव्हर शेंद्रे यांनी गाडी होती आपल्या हाणायला. ठीक आहे, आणली वळून बाहेरनंच लागलेली गाडी. सुटी मेकर आहेत सागळ कारबोळ, सुट सुटीचा चपळ चित्ता म्हणून ओळख आहे त्यांची, हारपळवाडी. ते होती गाडी सोडा. ही का फायनलला बाहेरनंच गाडी लागलेली. बघू म्हणलं किती नंबर करती. गेली चांगली गाडी. बारका बच्चा आहे म्हणलं जाऊ द्या. चार नंबर केला वासरानं. बघा पोरगं कसं गुलाल लावतंय, लय आनंद झाला. त्याच्यापेक्षा जास्त आम्हाला आनंद झाला. आज आमच्या गावची यात्रा आहे तरी पण आलो आम्ही. ठीक आहे, चार नंबरचं बक्षीस भेटलं आम्हाला. लय खुश झालो आज. पण काय नवी कपडे गुलालात भरली पहिल्यांदाच, लय भारी वाटलं. म्हणलं यात्रेला दांडी मारून आली, काहीतरी बैलानं जाणलं आमचं, आम्हाला आज गुलाल दिला. नंबर किती बी होऊ द्या हो, काही टेन्शन नाही. म्हणलं जाऊ दे, आमच्यासाठी पळाला तू आज, आम्ही तुझ्यासाठी आलो, तेव्हा आमच्यासाठी पळाला. चला म्हणलं जाऊया. परत काही आपल्या मित्रमंडळी भेटले, ड्रायव्हर ही आम्हाला रील्समध्ये घ्या म्हणले, म्हणलं घेतो, एवढं काय दोस्तच आहे. हे काय आमचा ग्रुप बघा, एकदम खुश, लय खुश, त्यांच्यापेक्षा मी खुश. आमचा शुभम तर बघा नाचायलाच लागला तिथं झेंडा घेऊन, लय खुश. त्याला आम्ही फडके म्हणून हाक मारतो गावात, कारण त्यानंच नाद लावलाय आम्हाला. जाऊन वैभवनं तर काय त्याला उचलूनच घेतला. कसं झालं ब्लॉग? लाईक करा, फॉलो करा.